श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विलायची ही एक महत्त्वाची वस्तू आहे जी आपण आपल्या दैनंदिन मसाल्यामध्येही वापर करतो. हीच महत्त्वाची विलायची आपल्या खाण्यात जर रोज वापर केलीत तर आपला बुध ग्रह मजबूत होतो. जर आपण याच विलायचीला रोज रात्री आपल्या उशाखाली ठेवून 21 दिवस झोपलात तर आपला बुध ग्रह मजबूत होतो. त्याचे फायदे म्हणजे आपला जर व्यवसाय तो प्रगतीला लागतो, प्रगती होऊ लागते, दिसू लागते. दिवसभरात एक विलायची हळूहळू त्यातील एक एक दाणा खात पूर्ण दिवस एक विलायचीचे सेवन आपल्या वजनालाही नियंत्रित करते. मुखदुर्गंधीलाही दूर करण्यासाठी विलायचीचा उपयोग केला जातो. याला विलायची, वेलदोडे किंवा वेलची असेही म्हणतात. ही वेलची चहात घातली तर त्यामुळे चहाचा स्वाद अधिक वाढतो, त्याचमुळे याचे अधिक महत्त्व आहे. आणि शास्त्रानुसार जर हीच वेलची धनाला आकर्षित करणारी आहे जर तुम्हाला असे सांगितले तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून पाहाल. धन प्राप्तीसाठी विलायचीचा उपाय. 10 अख्खी इलायची घेऊन एक काचेचे बाऊल घ्या, त्यात या 10 विलायची ठेवून हे बाऊल रात्रीच्या वेळेस आपण जिथे झोपतो तिथे उशाशी ठेवून झोपा. तुम्ही काही दिवसातच पाहाल की तुमच्या धनात वृद्धी होत आहे. तुमच्या घरी धन माता महालक्ष्मी आकर्षित होत आहे. जर तुम्ही धनाला आकर्षित करणाऱ्या या वेलचीला पुरुषांनी आपल्या पॉकेटमध्ये आणि स्त्रियांनी आपल्या पर्समध्ये 5 विलायची ठेवल्यास तुमच्या आर्थिक परिस्थितीत तुम्हाला सुखद अनुभव दिसू लागतील. माता लक्ष्मी सतत आकर्षित होते. जे काही पाकिट, पर्स आपण पैसे ठेवण्यासाठी वापरतो त्यात 5 विलायची ठेवा आणि त्यामुळे धनाला आकर्षित केल्या जाते. तुम्ही जर घरातून एखाद्या महत्त्वपूर्ण कार्यासाठी जात असाल किंवा पैशाची एखादी खूप मोठी डील तुम्हाला करायची आहे किंवा व्यवहार करायचा आहे, त्याही वेळेस घरातून निघताना माता महालक्ष्मीच्या समोर 2 वेलची ठेवा आणि त्या प्रसाद स्वरूप म्हणून उचलून घ्या आणि निघायच्या अगदी वेळेवर तुम्ही या दोन्हीही विलायची फक्त मुखात ठेवा आणि बाहेर पडा. तुम्ही जे काही लक्ष्मीप्राप्तीचे कार्य, महत्त्वाचे कार्य करण्यास जात आहात ते तुमचे सफलच होईल, यात शंका मात्र नाही. तुम्हीही हे उपाय करून पहा. नक्कीच तुम्हालाही काही आर्थिक अडचणी असतील. जर तुम्हाला काही धनाच्या समस्या असतील तर वेलचीचे हे उपाय तुमच्यासाठीच आहेत. ते करून पाहिल्यास तुम्हाला चांगले प्रगतीचे मार्ग दिसतील. ओम स्वामिनीवर सर्वप्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती आवडल्यास लाईक करा. आपल्या प्रियजनांना शेअर करण्यास विसरू नका. आपला मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.